अगं बाई, कसं कोणी नाही माझ्यापाशी. काय दुखणं आलंय, हे कसं दुखत आहे कुठं ते सांगायचं सुद्धा नाही. अगं मग अरे देवा, कुठं गेलात माझ्यापाशी नाही तर कुणी. अ पुरी, अगं अश्विनी,
हा आले आले.
अगं अश्विनी कुठं आहेस तू?
लय दुखायला लागले.
अयो, अगं लय मिळू काय माझा, नको गे, ही वाजत आहे मला.
उठून बसते काय?
अयो नको नको, उठायचं नको. सगळ्या माझ्या पायाच्या शिरा दाटल्या. अयो
काय आबाई येणार काय माहिती कुठे गेलेत.
अयो,
आय काय होत आय?
लय दुखतंय पोटात. अयो गोय बापाने चारले बघा कोणची.
गोळी खाल्ली का तू? आ
अयो
काय होतंय, दम लागलाय का?
नाही, माझा जीव बी जाईना या. काय व्हायला? अयो
I I I उठ ना.
नको ग, मला हरणे उठवू नको. माझी चिमणे काय करते आता माझ्यासाठी तू तरी. अयो अयो आई आयो आई
वाटेल तुला बरं, नको असं कर, वाटेल बरं. आय अगं गप ना. ते आबा पण येत नाहीत, कुठे गेलेत काय माहिती.
कुठं गेले तर
देवा असली कशाला परिस्थिती दिली एवढी गरिबी.
पैसा बाबा.
ना खाता पण नाही ना टाकता पण नाही, काहीच नाही, एवढी पण नसावी मजबुरी.
अरे देवा, आई ग,
अगं थोडा वेळ सण कर नाही, आपल्याला दवाखान्यात जायचंय.
दुखतंय ना पोट.
आई बाबा गेलेत पैसे बघायला, पैसे भेटतील आपण जाऊ लगेच. बाबा
आप इंडिया कधी कुणाला होऊ नये. आप इंडियाच्या आळी कच कच पोटात तोडीत या.
बाबा आईला लय त्रास व्हायला लागलाय. आईला उद्या कमी जास्त काय झालं तर.
आई. अयो.
आणलेत ना पैसे तुम्ही?
अगं नाही, अख्खं गाव पालतं घातलं, सावकाराकडे जाऊन आलो तरी पैशाचं नाही झालं.
बाबा आपल्याला आईला काही करून वाचवायचंय. आय
काय होतंय ग?
लय तोडीत आहे पोटात, कच कच चावत आहे. सांगाय बी येईना मला तर. अयो अरे
कोणी आबा पैसे दिले नाही त्या गावात.
अख्ख्या गावात जाऊन आलो, प्रत्येक पुढे हात पसरले पण पैशाचं काही कामच व्हायना कुठून.
त्या सरपंचाला मागायचं ना आपण एवढं त्यांच्या.
त्याच्याकडे पण जाऊन आलो.
अरे देवा, पांडुरंगा विठ्ठला.
मग अजून कोण राहिले मग?
आई.
विकूया जमीन आपण, जमीनच विकूया.
अयो, जमीन विकली तर पैसा.
जाऊ दे, तुला काय करायचं आहे जमिनीला, तू आहे तर सर्वे आहे.
अगं लय भुईमुगाच्या शेंगा होत्या तर वावरात त्या.
आबा अगं ते भुईमुगा शेंगा जाऊ दे, तुझा जीव महत्वाचा आहे, शेंगाचं जाऊ दे तिकडं. आबा विकूया जमीन आपण.
लय कोरडं झालंय.
आईच्या ऑपरेशनाचं जाऊ द्या, तिनं लय कष्ट केलेलं आहे काय आपल्यासाठी.
अरे देवा, कुठं गेलाय बाप, आलाय काय?
रेखा,
हा आलेत आलेत बाबा आलेत.
आ, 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 आ.
ए सुरेखा, अगं बाई एक काम करू आपण आहे ना, जमीन विकून टाकू. पहिलं तुझं ऑपरेशन करून टाकू, कारण ऑपरेशन करणं
हा
अयो, अयो, कुणीकडून बघा आणि मग करा, नाही तर मरू द्या कुठं बघत.
खूप महत्वाचं आहे. अगं ऐक ना, असं काही बोलू नको तू. मी काय सांगतोय,
I I तू कशाला विचार करते?
आपण जमीन विकू आणि ना तुझं ऑपरेशन करून टाकू.
माझा डोळा बघू वाटलाय मला, उघडू वाटलाय. थांबा, कुठं आहे?
अगं इथं आहे मी, इथं.
अयो, दिसला दिसला. अयो, कसं झालंय ग आता?
I A I अशी काय करते? ए I I आबा, ओ आबा, आबा
काय चाललंय? काय झालं?
काय तर झालं आईला.
डॉक्टरने केवढे सांगितले आई.
आय ए
केवढ्या केवढ्या ना आवाज येतोय?
ते आपेटीच आहे ना
हा
हा,
हा यो त्यांना सगळा घाम फुटलाय.
ऑपरेशन करायचंय तिचं.
अयो, हो ना.
हा थडथड कापायला लागले.
मी ना गाडी बघतो, पहिलं दवाखान्यात हे करतो, नंतर ती ना जमीन विकून टाकीतो.
हा बघा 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 लवकर.
मी आलो, माघारी आलो.
हो.
लवकर ये आबा.
जा, जा, जा.
हो.
आय ए
जा लवकर.
हा.
पा, पा- पाणी देऊ का पाणी?
हो धीर धरा जरा, धीर धरा. हा हा
पाणी नको,
नो.
हा
पाणी लय पोटात चावतय माझ्या, कचा कचा अन्न पाणी खाल्लेलं जात.
हो थोडा धीर, शांत राहा. शांत शांत.
हो काकू, आमच्या आईला काय होईल का?
काय नाही होणार, शांत राहा.
उठ ना, उठ नाही, उठ ना, उठ ना, उठ ना.
काय नाही होणार, काय नाही होणार, काय नाही होणार, काय नाही होणार. टेकून बसा, टेकून टेकून बसू. हे कशाला घे, टेकून बसू, टेकून बसा, टेकून बसा, टेकून बसा.
I A I आई काय नको काळजी करू.
हा टेकून बसा, टेकून.
काकू माझ्या आईला काय होईल का?
हा काय नाही होणार बाई तुझ्या आईला, काय नाही होणार.
I ग.
ए, अगं तू धीर नको ना सोडू बाई. हे
माझ्या लेकराला बघा.
अहो तुम्हीच बघणार आहे, तुम्हाला काय नाही होणार. रडू नको, ते काय नाही होणार तुझ्या आईला, रडू नको बाई. अहो अगं तू धीर धर ना जरा, धीर धर.
आई तू काय काळजी करू नको, आपण जमीन विकू,
काय नाही होणार तुम्हाला.
काय झालं
हे बघ ना,
शांत बस.
काय झालंय?
पोटात दुखतंय अगं, लई इवळत होत्या त्या कधीच्या.
हा ना, ते आवाज आला मला तिकडं आला पार आवाज
हा मग
आई
रानात.
त्यांना लई त्रास
आई
मी रानात कामाला गेले
होतोय अगं.
आई आई ग, तू आहे तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं आहे?
होते. काय झालंय काय झालं काय झालं?
तू असं नको ना करू.
बाबा.
बापाकडे नाही ग आय, मी कुणाला आई म्हणणार आहे?
काय नाही होणार, काय नाही होणार, काय नाही होणार, शांत राहा. तू नको रडू बाई, तू नको रडू बाई, लेकरू ग, बिन बिन लग्नाची पोरगी अजून.
बाई बाबा लय मोठ्याने आवाज आला म्हणून पळून आले इकडं.
हा हा जोर जोरात रडत होते ते, लई
हा
माझ्या लेकराला बघा,
दुखात होतं करत होते.
हा ना, आवाज आला बाई, मी धडपडत आले
माझ्या लेकराला सांभाळावं.
हा हा
आय आई तू
रानात रानातलं काम टाकलं इकडं आले.
आम्ही नाही, तुम्ही सांभाळणार आहे लेकराला.
अशी बोलू नको. आपल्याला जमीन विकायची आहे आणि सर्व काय करायचंय काय.
अगं नको काळजी करू, मी माझ्या नवऱ्याला फोन केलाय, नको काळजी करू, मी चालले
अयो,
काकू आई ती
म्हणलं.
दुखतंय ना पोटात.
आईच असते, आई नसल्यानंतर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघणार आहे? या जगात कोण कोणाचं नसतं.
नाही काही होणार तुझ्या आईला, तू चांगलं बोल ना, काय नाही होणार.
काही नाही अश्विनी, काही नाही होणार.
अयो अयो.
नको येड्यावानी करू. तू तू रडू नको, रडली का परत त्यांना त्यांना तसं होतं.
आई आई तिला त्रास होतोय मला.
गाडी बिडी सांगितली का आणायला?
आई आबा
गाडी बिडी आणायला.
गेले मालक,
आबा आबा या की आबा.
ते त्यांचा मालक गेला ना गाडी आणायला.
आई आई ग, ए
हो काय होतं काय काय माहिती बाई.
आज
अशी
गा, गा- गाडीवाला येऊ राहिलाय, हा, एक पाच दहा मिनिटात येईन तो.
येऊ राहिलाय का? बरं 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 बरं.
आबा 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 आईला काय होतंय बघा ना आबा आबा
ते नाही नाही सुरेखा, सुरेखा, ए सुरेखा, काय होतंय तुला?
फडफड करायला लागलं बाया.
हा
नाही नाही सांगा येत मला.
आई
थांब, गा-
आबा बोलवा ना मग गाड्या.
गाडी गाडी बोला ना, लवकर गाडी बघा ना.
अगं गाडी
अ काकू जावा ना, ओ अ जावा ना, बघा ना काकू.
गाडी.
आई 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 अ काकू
धीर नाही सोडायचं, धीर नाही सोडायचं, बिलकुल धीर नाही सोडायचं अजिबात,
अगं
बोलवा ना अहो कुणाला तर.
अजिबात नाही.
तू नको रडू लई, तू आधार दे.
तू रडू नको, तर रडले ना मग ते हे होतंय.
अगं तू नको रडू लई, काय नाही होणार तुझ्या आईला, काय नाही होणार, काय नाही
आई
काय नाही होणार गप.
होणार, काय नाही होणार तुझ्या आईला.
अहो तिनं काय खाल्लं नाही दोन तीन दिवस, काय खाल्लं नाही. आई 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 ग, अ आई
अगं शांत पडली बाई. हो हो
ओ सुरेखाताई,
आई अ अयो
हो हो अगं बाई, हं?
अ काकू बघा ना अहो काय तर.
पाणी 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 द्यायचं.
काकू आई गप ना, थोडा वेळ थोडं थोडं.
हं? अहो श्वास तेव्हा गाडी आणाय गेलाय तुमचं मालक, येते ना, थांबा. अगं बाई, शांतच पडते अहो सारख्या. बाई.
आई, आली का नाही गाडी?
गाडी बघा बरं आली का काय.
गाडी हो, गाडी गाडी आली का?
आली आली गाडी आली.
गाडी आली का नाही?
आली, घ्या मग गाडी, घ्या घ्या गाडी घ्या.
ए बाडे उठव तिला.
हा? हं?
सुरेखा सुरेखा उठ उठ उठ, चल बर, चल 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 चल, उठ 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 उठ
ती उठाणार नाही. ते सारख्या बेशुद्ध पडतात ते. गाडी गाडीत घ्या.
अयो.
उठ,
चादर हळूच हळूच हळूच.
हा हळूच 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 घ्या त्यांना, हळूच घ्या.
थांब.
हा धरा तिकडं.
येऊ द्या, दमाने येऊ द्या.
हा दमन दमन बसा बसा. ते तिकडून जा बरं, तिकडून तिकडून.
दमन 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 दमन.
येतंय का येतंय का?
हा ये
हा झोप झोप
ये.
बांडे, बस पलीकडून बाई तू.
हा
ये इकडून,
कधीपासून
जा
ये इकडून अश्विनी,
हा
तू पलीकडून जा,
कधीपासून झालंय?
तू इकडून बस.
पलीकडून
आज जरा जास्त त्रास व्हायला लागलाय.
डोक्याचा काय थोडाफार भाग आहे का नाही?
जा, पलीकडून बस.
एवढी अडचण टाकायची ती जमीन इकून काय ठेवली ती?
ए जमीन हा बसा बसा बसा, लवकर जाऊ द्या.
जमीन इकायची ना, जमिनीला गिरायक बघतोय आता, ते काढून टाकतो जमीन.
हा चला, चला, आम्ही बी येतो.
बसा तुम्ही, घे तुम्ही बरोबर बसा ना.
हा
पलीकडून या, पलीकडून या, चला.
चला चला
हा चला चला चला.
उशीर नका करू.
शिकू, चला. हा, चला. हे भिवू नका, धीर धरा.
आत घ्या पाय.
त्यांचं त्यांचं बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा. ताई अ हो का दवाखान्यात चाललोय
आ,
हा
बरं का?
बसा, चला.
हो का, बोल बोल बोलत राहा, बोलत राहा.
धीर धरा, धीर धरा जरा गाडी. बोलत राहा अश्विनी, अश्विनी.
दरवाजा लाव.
दरवाजा लाव, दरवाजा लाव.
राहू दे, राहू दे.
अयो, लेकराला सुधरत आहे
हॅलो,
चला चला, थांबा थांबा,
का?
सुरेखा,
पुढं वा, पुढं वा.
पुढं.
ए सुरेखा,
हा हा,
आ,
थोडासा ना थोडस हे करा, बोलत राहा, बोलत राहा त्यांच्या संग.
बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा, बोल.
अश्विनी बोलत राहा बाई, तू ते आई
सुरेखा,
जाऊ पाचच मिनिटं जाऊ दवाखान्यात.
संग.
हो का, हो का, दम काढा.
आ- आता आता लवकर जातो ना आपण दवाखान्यात.
लवकर चला, लवकर चला,
डोळे झाकू नका, डोळे झाकू नका, डोळे
पटकन चला फक्त.
हा.
झाकू नका, डोळे झाकू नका.
आ, नाही नाही नाही.
दवाखान्यात जायचंय, डोळे झाकू नका.
यायला कुट्टीला काय झालंय कोणाला माहिती, कोणचा नट ढिल्ला आलाय काही कळाना बा त्याच्या आईला मला काही समजानाच नाही.
काय बिघडली काय मशीन?
अरे बिघडली काय कुठं तर नट ढिल्ला आला असं एक पाता आलं ते गाठ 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 ती कळा नाही बी.
अरे म्हणलं बिघडली असेल, नेली असते आपल्या गाडीत बांधून.
कधी बांगरा लिकाची काय
<laughs> नाही म्हणलं तसं सहज. बरं ते माहिती का तुमची वहिनी दुखत आहे?
काय आलं रे? वहिनी दुखत आहे?
हा, मग किती केवढ्या आजार होत्या, ऑपरेशन ना पार आता माझ्याच गाडीत टाकून नेलं तर.
काय झाले नेमकी?
ते काय ते पोटाचं काय तर आपल्याला एवढं कळलं नाही. मी अर्जंट मला गाडी
अरे लय दिवसाचा आजार आहे ते अपेंडिक्सचा, तिला फुटला असेल ती आता फुटलं ती शंभर टक्के तुला सांगतो.
चालता येत नव्हतं त्या दिवशी.
आता काय सोपा खर्च आहे का त्याच्या मागे?
त्यांनी ते रामभाऊकून घेतलेत पाच हजार रुपये आणि ते सुभाषरावकून बी घेतलेत काही वाटतं तुमच्या भावाने.
हा बर. हा
आणि त्यांचे पैसे आता ते म्हणला आता जमीन विकूनच करतो मी काहीतरी.
जमीन विकून?
हा मग आता त्याच्याकडे आहे का काही दुसरं? काय करणार ते? तुम्ही असून करीत नाही काही, त्याची हाल त्याला माहित.
अरे पण बाप दादा जमीन विकून जमन का?
मग त्याच्याकडे नाही आता काय करणार? तुमचं तरी आहे थोडंफार चांगलं इकडे तिकडे, त्याच्याकडे काय आता? माय काय होईल मग तुम्ही परत म्हणता इकडे आलं आणि चाड घ्यायला लावलं, तसं काय काम नाही. मग आपलं सहज भेटलं म्हणून सांगितलं तुम्हाला.
नाही चाट गेला लावायचं काय? तू काय थोडं चाट गेला लावायचं काम करतो आता.
मग
तसं ते विकायला नाही पाहिजे बरं का, पण आता ते पहिलं बघितलं असं जमीन विकायची वेळ आली नसती. थोड्यात थोड्यात दुखणं बघितलं ना जमीन विकायची वेळ नाही. पोरगी एवढी नाही तर मांड घरात आहे, तिचं लग्न कर म्हणते लोक मागत येते, याला नोकरीवाला नोकरीवाला काय शेतकऱ्याला दिले मारणार आहे का रे?
आता त्याची अपेक्षा असते ना वेगळ्या, आता नोकरीवाला.
अरे काय अपेक्षा आहे तिथं मारायला, मग खायला जाणे नाही तर अपेक्षेला काय भंग करून बसतो.
आता खरंच नाही त्याच्याकडे काय, आता त्याला पर्याय नाही.
आ त्या दिवशी वीस अकरावाला बागायतदार पोऱ्या मस्त बागेत घरी सगळं चांगलं टाकाटक मध्ये, मग काय रोग आला गेला पोरगी द्यायला?
आता तुम्ही भाऊ भावाने म्हणायचं ना त्याला दे म्हणून, तुम्ही सांगायचं ना मग.
अरे द्यायला काय त्याला मी म्हणलं मी लग्न करतो अर्ध, माहिती का तुला? अर्ध नाही सगळं करतो म्हणलं, पोरी पोरगी देऊन टाक म्हणून.
हा तसं ऐकतच नाही म्हणाल ते थोडं. जाऊ द्या ते बघ,
वेळ आली अरे अंगाला कपडे नाही त्याच्या, काय बनवून हिंडतो, पायात चप्पल नाही, काय नाही काय नाही काय नाही, काय म्हणजे तिची दरिद्री. बरं असं नाही जाय होती माणसं तारमळ नसल्या पैसे पाणी हे दुखण्याचं. बरं त्या बायाचं लवकर बघितलं असतं हे काल कुमार झालं असतं तुम्हाला सांग बरं. आता आता लाखाने पैसे लागतील माहिती आहे का तुला?
ते पहिलंच होतं जुनं, आता काय त्या तरी इकून तिकून घेतले त्यांनी पैसे, आता अजून नाही भेटलं मग ते म्हणला आता इकितो
जमन का दहा पाच रुपयात आता होईन का तिचं ऑपरेशन?
नाही काय होईन ते आता गोळ्यांनाच लागतील तेवढे पैसे.
उद्या लोक नाव ठेवायला मोकळे आले, एका भावाकडे मारणा मातीच पैसा नाही, एक भिकाऱ्यावर हिंडतो आणि त्यांनी जमीन विकली.
म्हणणारच आहे, म्हणायला मोकळे नाही म्हणते नाच.
आणि मग यांना आकलीच नाही तर राव कवर सांगायचं काम धामाचं. बरं मी तरी कवर बघू सांग ना तू आता.
आता तुम्हाला बघावं लागेल, आता रक्तच आहे तुमचं, कवर बघायचं म्हणजे जोपर्यंत आहे जिवंत तोपर्यंत बघायचं एकमेकांनी एकमेकांकडं, मेल्यावर कोण कोणाकडे बघत आहे? हा
काय राव लय अवघड दिवस आले राव आता हे. बरं माया घरचे चांगले नाही ते, ते तिथं तिथं भडकत आहेत मायावर.
कशाला मग आता सगळ्या गोष्टी घरच्यांना सांगून होत असतात का? काय गोष्टी आपण बी करायच्या असतात मनाने.
नाही करायचे असत मान्य, आता करावं तर लागेलच, काही जरी केलं तरी आता काय त्याला पर्याय नाही काहीतरी. बरं चल मग येतो का त्याच्याकडे जाऊ आपण.
मी कशाला येऊ
अरे चल त्याला देतो पैसे, नाही जमीन विकायला येत मी कुठं हांच्या घाली बस.
ते परत मी गेलो म्हणून आता गाडीचं भाडं राहिलं म्हणून.
अरे पैसे देतो त्याला मी, जमीन नाही विकायला येत, तो भाडं देतो बाबा.
नाही का मला नका देऊ, मला लागत असतं मग तेव्हा तो इकडून मागून नसते घेतले.
काय शिपाशी असते ना तो भाडं देतो त्याला, जमीन नाही विकायला बायकोचे ऑपरेशन लाख दीड लाख रुपये देतो मी, डोक्याला ताण नाही राहायचं, जाऊ दे मुरुदी बुडीत का असा ना, कमीत कमी वावर तरी विकायचं नाही.
हम्म
आणि तुला काय अडचण ती पोरगी करायला?
परत चल.
तुझ्याकडे काय कमी आहे काय भाड्या काही?
हं.
कर ना पोरगी संग त्या लग्न, दोन दोन गाड्या येतात, तीन तीन गाड्या येतात, काय अडचण आहे तुला?
आता एवढा परत बागायतदार चोरलाय
चल त्याला मी बोलणार, तू लग्न करते पोरी संग आज, आज नको करू पण जमून टाकू लगेच.
बघा तुम्ही म्हणता तर चल.
चल. अरे आता काय कम बसलंय?
काय नाही बसलोय बाबा आता काय.
अरे मला येणी सांगितलं आता ते असंच झालंय म्हणून.
आता ती काय त्याच्याच गाडीमध्ये नेलत ना.
अरे मग तू डोक्याचं भाग ना घ्या का ना, माझी गाठ घेतो ना. अरे असं दुखत आहे तिचं, बरं अपेंडिक्स दुखणं तिचं किती दिवसापासून आहे?
अरे क- आता
इतके दिवस झोपला होता का तू? फुटलं तिच्या पोटात, आता लाखान रुपये गेले तरी राहीन का ती रुग्ण?
अरे नाना आता मस्त खरंय तू, पण आता काय ऑपरेशन करणं तर गरजेचं होतं ना तिचं.
एक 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 उद्योग बोकंडी घेऊन बसलो, त्याच त्या पोरीचं लग्न जमत होतं, म्हणलं जमून टाक म्हणलं त्या पोरीचं, तर नाही म्हणला.
नाना आता खरंय, पण आता ते काय म्हणतात ना, आपत आली तर सगळी कुणाची येते, आता काय करतो.
काय बोलातोय पुढं, मा डोकं बंद पडले पार. मला त्या बिचारीने येऊन सांगितलं, म्हणला नाना राव अशी अशी परिस्थिती झाली राव, म्हणला थोडंफार त्याच्याकडे बघा म्हणला. आणि खुशाल बापदादा जमीन विकायला निघाला तू.
अरे मग आता काय करू मग?
काय करू म्हणजे?
हा, ऑपरेशनला पैसे लागणारच होते ना रे नाना.
जमीन विकून भागन का? जमीन विकल्यावर खाशीन काय?
आता मग ते बरोबर आहे, पण आता तिला पण वाचवायचंच होतं ना मला.
काय करशील?
एकदा तरी जायचं ना भावाकडे.
अरे एकदा बी लय मेंढी तो एकदा सगळं नाही आला, आमकं झालं तमकं, इकडे लोक जवळ म्हणतोय मला जमीन विकायची, मला आमकं करायचंय, मला तमकं करायचंय.
आता गप्प बसून काय होणार?
तूच सांग आता त्याला.
आता काय बोला भावा भावांमध्ये
अरे बाबा ते बोलायचं ठीक आहे, माय बायको आहे जरा आडमुठी दुनिया भानगडी याव तेव नको येऊ ती घरी, पण बाहेरून तर गाठ घेतो का नाही? एखादा म्हणतो बाबा नाना काही कर बाबा, माझ्या लय बेकार परिस्थिती आली. बरं मला लोक नाव ठेवले, अक्षय गावात गेलं की लोक म्हणते एवढी मोठी नाही तर रिमांड पोरगी घरात ठेवली, लग्न करून टाका तिचं. याला दहा वेळा म्हणलं, याच्या डोक्यात पाणी झाल्यावर करतो हे नुसता.
काय ना आता तुमचं. जरी नाही घरी जात पण बाहेर भेटायचं ना इकडे तिकडे, एखादा फोन फिरवायचा, असं झालंय तसं झालं.
ना ना चुकलं माझ्याकडून. काय झालं गडबडीमध्ये मला ती अ, ध्यानातच आलं नाही माहिती का. कारण ती म्हणजे ना अ, इवळायची आणि आवाज बंद व्हायचा तिचा डायरेक्ट, म्हणजे ती गप्प पडायची एकदम, म्हणजे मला काहीच समजत नव्हतं. तेवढ्यात हे चाललं होता, मग याला म्हणलं बाबा गाडी वळव पहिलं, तिला घेऊन जाऊ दवाखान्यात. ते पण बिचाऱ्याने ऐकलं, गाडी वळवली, तिला घेऊन गेलो लगेच मी.
त्याच्या आधी लोकांना यायला त्याला पैसे माहितले, एक एक शब्द यायला टाकला असतात भावाला, आणि अजून बी ऐकणार नाही.
नाही ना, ती घमेंडपणा आयुष्य मेलं तरी जाणार नाही त्याची.
ऐकणार
तर जमीन इकली म्हणजे ते सगळं भागन, मग खाईन इकडे लोकांचे बांध कोरीन म्हातारपणी. त्या पोरीच लग्न पहिलं करून टाक, तुला सांगतोय गुढीत. आणि पोरगी दे पोरला मग ऐक, सगळी दुनिया आहे त्याच्याकडं, जमीन आहे, गाड्या आहे, घोड्या आहे, काय अडचण आहे अर्ध्या रातची तुमच्या मदतीला उभा राहतोय. हा
ना ना मी काय म्हणतो, इथून पुढं तुझी म्हणशील ना ते प्रत्येक शब्दाला मी तुझ्या बांधील आहे. तुझी म्हणशील ती मी करायला तयार आहे. मला बाकी काही नको. तू म्हणतोय ना ह्याला ह्याला देऊन टाकू आपण पोरगी, बस.
जमीन विकायची नाही, धर तुला पैसे. तिला पहिले दवाखान्यातून घेऊन ये घरी, जमीन विकू नको नाही, पैसे मला परत देऊ नको. एवढ्याचे होईन त्याचे दीड एक लाखात. हा
काय लागलं तर हक्काने मागायचं.
आणि काय लागले तर मला अजून सांग. रडू नको आता, रडून काय होणार आहे आता, रडून काय होणार आहे आता, संपलं झालं ना आता.
जाऊ दे.
नाही नाही, चुकलं माझं खरं.
आता काय रडत तुला काय डोक्यात भाग पाहिजे तात्या. आता रडू नको. आता एक काम करतील, दवाखान्यातून घरी घेऊन ये.
पहिले ते बघा दवाखाना.
आणि आणि भाऊ तू आहे ना माझ्या जीवाकरता किंवा याच्या जीवाकरता न रुपया घेता ही गोष्ट कर लग्नाची एवढी.
नाही करीन ना मी लग्न. तू म्हणशील ते मी तुझ्या शब्दाच्या पुढे नाही ना.
नाही
मी सगळा खर्च करतो, तू एवढ्या वेळेस हा म्हणतो.
मी कुठं नाही म्हटलं. बघू पहिले ते यांचं तर बघा, ते होऊ द्या.
नाही झाले दवाखान्यात झाले, तू आता तेवढं करून घे. जा तू आता कपडे घाल आणि जा बरं पहिले दवाखान्यात. सोडायची ना आज?
चाल, हो आज सोडायचं.
जा जा उठ.
तसं आम्ही येतोच पाठीमागून.
आम्ही येतो पाठीमागून, गाडी घेऊन येतो.
चालत गाडी गाडी लागत ना.
हा, गाडी घेऊन येतो ना मी.
हा गाडी घेऊन येतो, गाडी घेऊन येतो चल.
चालत
ते बिल बिल करा, गोळ्या घ्या, आम्ही आलोच गाडी घेऊन.
चालत, मी आलो कपडे घालून मग.
हा जा तू, आलो आम्ही पाठीमागून. चल गाडी घेतो, चल चल जा गाडी घेऊन.
गाडी आण.